सामर्थ्य सोशल फाउंडेशनच्या वतीनं ग्लोबल फायर सेफ्टी आयकॉन अॅवॉर्ड दोन हजार चोवीस प्रदान सोहळा पंचवीस डिसेंबर रोजी माहेश्वरी भवन आर्टिलरी सेंटर नाशिक रोड येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय या कार्यक्रमासाठी राजकीय शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत आयोजकांचं कौतुक केलंय कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री अभिनेते चिन्मय उदगीरकर हे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते फायर सेफ्टी आणि सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं यावेळी आयोजकांच्या वतीनं आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा त्याचबरोबर फायर सेफ्टी सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा शाल पुष्प गुच्छ देऊन सत्कार झाला यावेळी शांताराम महाजन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक नाशिक महानगरपालिका फायर ऑफिसर प्रदीप बोरसे माजी नाशिक हे विशेष उपस्थित होते ग्लोबल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड सेफ्टी मॅनेजमेंट चेअरमन डॉक्टर अनिल कानडे यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली थी सुंदर असा कार्यक्रम ग्लोबल कॉलेज फायर सेफ्टी आणि ग्लोबल कॉलेज हॉटेल मॅनेजमेंट तर्फे महाराष्ट्रातील फायर आणि इंजिनिअरिंग आणि सेफ्टी मॅनेजमेंट क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना सामर्थ्य सोशल फाउंडेशन तर्फे आम्ही सन्मानित केले हा आगळा वेगळा कार्यक्रम असासाठी म्हणता येईल का महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना सन्मानित केले आणि त्यांना प्रोत्साहित केले अशामुळे विद्यार्थी पुढे येऊन आपत्ती व्यवस्थापन फायर इंजिनिअरिंग फायरमॅन सेफ्टी सुपरवायझर इंजिनियर होतात आणि सेफ्टी स्वतःचं करिअर करतात तर अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी सन्मानित केले धन्यवाद कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी फायर सेफ्टीच्या महत्वावर भाष्य केलं अशा सामाजिक उपक्रमांची आवश्यकता असल्याचंही यावेळी मान्यवरांनी सांगत आयोजकांचे आभार मानले आणि अशी वेगळी वाट निवडून इतके सक्सेसफुल अधिकारी महानगरात पाठवणं हे भल्या भल्या संस्थांना जे पन्नास वर्षापासून ठाण मांडून बसलेले आहेत त्यांना पण जमलं नाहीये ती किंवा आपल्या सरांनी करून दाखवलेली आहे त्यांच्यासाठी काय आणि त्यांचं विजन खूप मोठं असतं अशी माणसं शांत असतात बोलतात कमी त्यांचा आवाज त्यांच्या बोलण्यातून होत नाही कार्यातून होत आणि म्हणून पुढे मी सांगतो तुम्हाला खात्री देते की हा मनुष्य खूप मोठा इतिहास घडवणार आहे भारतातच नाही लिहून घ्या पुढच्या पंधरा वर्षामध्ये फॉरेन मध्ये सुद्धा नाशिकचे ग्लोबल पॉईंट चमकणारे शाखेच्या रोपामध्ये त्यामध्ये कुठली दुष्ट तेव्हा आपण जे काम करतो आहोत फायर सेफ्टी मॅनेजमेंटच से हे अत्यंत महत्वाचं कार्य आहे पण आपण खऱ्या अर्थाने दुर्घटना टाळण्याचं काम करतो आपल्या ऑफिसरचा आज पुष्पाच्या त्या रिलीजच्या देखील असते तेवढंच अल्लू अर्जून आज आतमध्ये घेत असतात फार अत्यंत नॉन बॉलचं महत्त्वाचं काम आहे अत्यंत रिक्वायरमेंट असणारं हे शिक्षण प्रशिक्षण आहे आणि हे तितकंच दुर्लक्षित सुद्धा आहे त्यामुळे खरोखर पालकांना वितरताना विनंती की त्यांनी अशी वेगळी वाट निवडली पाहिजे वेगळ्या प्रकारे शिक्षण घेतलं जी खरोखर आवश्यकता आहे आणि खऱ्या आताने आपला हिमयझम हा सिद्ध केला पाहिजे त्यामुळे तुम्ही वेगळी वाट निवडून छान एका क्षेत्रामध्ये आलेला आहात तुम्ही लाईफ काम करणार आहात खूप मोठी गोष्ट आहे कारण काय का आता प्रमाण वाढत जाणार आता पर्यावरणीय आपत्तींचं प्रमाण वाढत जाणार का बरं वाढत जाणार माहितीये का कारण आपण फक्त विकास केला साजा विकास मात्र काही केला नाही म्हणजे काय फक्त आपण सिमेंट वगैरे रस्ते बांधलेले आहेत पण यामध्ये निसर्गाच्या इंजिनिअरिंगला आपण चॅलेंज करून आपली बुद्धिमत्ता श्रेष्ठ आहे की काही दाखवता जो आपण अभिमान दाखवतो आहोत त्याची झळ पुढच्या काळामध्ये आपल्याला बसल्याशिवाय राहणार नाही फायरसेफ्टीमध्ये डेरी करतात ते खऱ्या अर्थाने समाजसेवक मनोवृत्तीचे आहे असं माझं स्वतःचं मत कारण ही वृत्ती जोपर्यंत मनात येत नाही तोपर्यंत हे फायर सेफ्टीचा अवघड काम तो करायला धरणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे मला फार याच्याबद्दलचं म्हणजे कौतुक एवढ्यासाठी वाटत नव्हतं की हे डिपार्टमेंट छोटं आहे माणसांची संख्या छोटी आहे जेवढं पाहिजे तेवढं मनुष्यबळ लोकसंख्येच्या बरोबरीत पाहिजे तेवढं मिळत ते नाही ही अनेक वेळा बाहेर बिगेट आमचे जेवढे अधिकारी आहेत माझा काही काळ बसण्याचा अड्डा तुमचा बाहेर देशन होता जेव्हा मी कोणीच नव्हतो तेव्हा नंतर मग बिटको हॉस्पिटल मग तो आमचा अड्डा होता परंतु मी कलाक्षेत्रामध्ये असताना जवळजवळ पंचवीस तीस वर्ष नाटक म्हणजे रंगभूमीवर होतो पंचवीस तीस वर्षांनी चित्रपट सृष्टीमध्ये होतो या ठिकाणी अतिशय समाधानकारक समाधान काम मिळतं लोकांचं समाधान करणं हे कलाकाराचं काम आहे म्हणून वीस पंचवीस चित्रपट माझे झालेत काहींची निर्मिती केली काहींमध्ये कामं करतो आता एक भरपूर ऑफर येतात पण मी काही करत नाही ते होत नाही आता जरी गोरा बांध दिसत असलो तरी सत्तर चालू आहे त्याच्यामुळे दिग्दर्शक करणं आहे आजच्या कार्यक्रमात डॉक्टर अनिल काकडे सरांनी खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम घडून आणला म्हणजे जे नव नव जे एक तरुण आहे त्यांना उत्साह निर्माण होईल असं त्यांनी चांगला महत्त्वपूर्ण कार्यक्रम घडून आणलेला आहे त्याबद्दल ते मी त्यांचे एकदम आभार मानतो नमस्कार माझं नाव आहे रोहित लहाने मी नाशिकचा आहे आम्ही एका खेड्या गावात म्हटलं राहतो मी दोन हजार वीस साली सरांकडे आलो होतो आयर अँड सेफ्टीचा डिप्लोमा करायला तर सरांच्या मार्गदर्शनाखाली मी म्हणजे तिथं ट्रेनिंग घेतली त्यांनी जसे जसे आम्हाला शिकवले त्यानुसार आम्ही करत गेलो त्याच्यानंतर आम्ही सरांनी सरा आम्हाला एल एन टी मध्ये पाठवले अहमदाबादला त्या अहमदाबादला आम्ही तीन महिने आमची ट्रेनिंग वगैरे घेतली त्यानंतर आम्हाला एक वर्षानंतर जॉब मिळून गेला त्याच बेसवर सरांनी अजून काही वॅकन्सी दिल्या होत्या त्या वॅकन्सी पण आम्ही ट्राय करत होतो तो त्या करता एल एन टीमध्ये रेल्वे प्रोजेक्टमध्ये मी काम केलं आहे डब्ल्यू डी एफ सी सी म्हणून त्याच्यानंतर मी एल एम एन एस इंडिया हजिरा एस आर प्लांट येतो त्याच्यामध्ये का काम केलेलं आहे त्याच्यानंतर आता ग्रीनलाईन मोबिलिटी सोल्युशन लिमिटेड म्हणून कंपनी आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करत आहे एच एस सी ऑफिसर म्हणून आता माझा पोस्टिंग घ्यायची ते मी ग्लोबल कॉलेजचा विद्यार्थी सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये ग्लोबल कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं तर ग्लोबल कॉलेज अँड फायर अँड सेफ्टी यांचे चेअरमन डॉक्टर साहेब अनिल सर यांना मी एक आवर्जून सांगतो की या ग्लोबल कॉलेजच्या सर्व फील्डमध्ये जे पण काही डेव्हलप होतं आहे हे आत्ताच्या या दुनियामध्ये जे चाललं आहे फायर अँड सेफ्टी हा कोर्सला सर्व साधान्य प्राधान्य मिळत आहे आणि त्याचप्रमाणे सर्व मी विद्यार्थ्यांना एक नव विनंती करतो की आपल्याला पुढे जर करिअर घडवायचं असेल तर या फायर अँड सेफ्टी कोर्स केल्यानंतर जो माणूस एक वर्षामध्ये दोन वर्षामध्ये ते डिग्री कम्प्लीट केल्यानंतर जे काही जॉबचं मार्गदर्शन जे काही सगळं मिळतं ते या जॉबमधून आपल्याला आपलं करिअर आणि भवितव्य हे कशा पद्धतीने घडवता येईल हे याचं मार्गदर्शन ग्लोबल कॉलेज अँड फायर अँड मधून आपल्याला सर्व काही प्रोव्हाइड करून मिळेल व सर्व अनुभव या कॉलेजच्या मेन मार्गदर्शन म्हणजे त्या कॉलेजला सर्व काही शिक्षक वर्ग व त्याप्रमाणे पी टी प्रॅक्टिकल हे सर्व प्रोजेक्टर या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत आणि आवर्जून मी सर्व विद्यार्थ्यांना आणि जे डेव्हलप होण्यासाठी मार्गदर्शन करणार ते अनिल कानडे सरांना मी सांगू इच्छितो की या पुढील विद्यार्थी पण की ग्लोबल कॉलेजला ॲडमिशन घेतील आणि साधारणतः माझ्याच आठ सहाय्याने पाच ते सहा जणांना मी मार्गदर्शन केलं ऍक्च्युअली कसं टेन्थ स्टँडर्ड नंतर जे काय पुढचे कोर्सेस राहतात सब कोर्सेस म्हणजे शॉर्ट टर्म कोर्सेस त्याच्यामधील अनिल कांदे सरांनी एकदम चांगलं मार्गदर्शन दिले मुळे मी या फायर अँड सेफ्टी फील्डमध्ये आलो व माझा तो कोर्स कम्प्लीट केल्यानंतर मी एबीबी कंपनीमध्ये एज अ फायर अँड सेफ्टी ऑफिसर म्हणून काम कार्यरत होतो तीन वर्षासाठी व त्यानंतर मी आपले कॅन्टोमेंट अग्निशमक दल देवलेली कॅम्प मध्ये ऍज अ फायरमॅन पोस्टसाठी ऍप्लिकेशन दिलेलं होतं त्यामध्ये पण माझं क्लिअर केल्यानंतर मी आता अ मध्ये काम करत आहे हे सगळे अनिल सर आणि पेरेंट्स आणि पूर्ण ऑल स्टाफ आपला ग्लोबल इन्स्टिट्यूटचा यांच्यामुळेच शक्य झालं धन्यवाद स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी वृत्तसंकलन विभाग नाशिक